श्री स्वामी समर्थ मंडळी, आज करणार आहोत ज्वारीचे धिरडे, खानदेशची प्रसिद्ध रेसिपी. ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला ज्वारी तीन दिवस भिजत टाकायची आहे. ज्वारी त्याची साल थोडीशी सुटते भिजत टाकल्यानंतर आणि आपण ही भिजत टाकलेली ज्वारी छान पाच ते सहा पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. ज्वारीचं पाणी मात्र रोज भिजत भिजत असताना बदलवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला त्याचा आंबट असा वास येणार नाही. तीन दिवस भिजल्यानंतर आपल्याला त्याचा घाटा करून घ्यायचा आहे आणि तिला बारीक मिक्सरमध्ये दळून पण घ्यायची आहे. मिक्सरमध्ये दळत असताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करावं आणि छान त्याचं बॅटर तयार करून घ्यावं. तीन दिवस भिजलेली ही आपली ज्वारी मी छानपैकी दळून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता मी एका कुकरमध्ये छानपैकी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे घाटा बनवण्यासाठी. हा घाटा बनवून ह्या ज्वारीच्या पिठामध्ये आंबवण्यासाठी ठेवावा लागतो. त्याच्यामुळे मी ह्याच पिठातलं जे मी आता बारीक वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये त्याच्यातलं काही बॅटर घाट्यासाठी वापरणार आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हा अलगद सोडायचा. सोडत असताना याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यावी आणि कंटिन्यू याला हलवत राहावं. हलवल्यामुळे याची गुठळी होत नाही आणि घाटा छान शिजला जातो. तुम्ही बघू शकतात पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच मी हे पीठ याच्यामध्ये सोडलेलं आहे. हे पीठ सोडत असताना हळूवार सोडावं आणि ढवळत राहावं. ढवळत राहिल्यामुळे याच्यामध्ये गाठी होत नाही. घाट्यामुळे ह्या पिठाला एक वेगळ्याच प्रकारचा फ्लेवरही येतो आणि चवही छान लागते आणि घट्टसरपणाही येतो. हा घाटा चांगला उकळी येईस्तोवर मी फेटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा घाटा गरम गरम असतानाच मी आपल्या उरलेल्या बॅटरमध्ये टाकणार आहे. अजून घाटा मी फेटत आहे आणि फेटल्यानंतर त्याचं तुम्ही गुठली गुठळी वगैरे राहणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून आपला जो बॅटर तयार होतो ज्वारीचा तोही आपला व्यवस्थित तयार होईल. ज्यावेळेस आपण अशा काही वेगळ्या रेसिपी करत असतो त्यावेळेस नक्कीच वेळ आपल्याला जास्तीचा द्यावा लागतो, त्यामुळे घाई गडबडीमध्ये ही कामं करू नये. ज्यावेळेस आपल्याला फावला वेळ असेल किंवा व्यवस्थित आपण वेळ देऊ शकतो तेव्हाच ह्या रेसिपी कराव्यात.
आता हा छानपैकी घाटा झालेला आहे, त्याला छान उकळीही फुटलेली तुम्ही बघू शकता. असा हा शिजल्यानंतर आपण त्याला जवळजवळ तीन चार मिनटं मी व्यवस्थित शिजू दिलेला आहे आणि तीन चार मिनटं शिजल्यानंतरच मी याला आपल्या त्या बॅटरमध्ये टाकणार आहे. शक्यतोवर गुठळी होणार नाही याची काळजी घ्या. आणि ते जे थंड बॅटर आपलं जे शिल्लक होतं त्याच्यामध्ये मी हा गरम गरम घाटा टाकून घेतलेला आहे. हा सगळा घाटा मी एकजीव करणार आहे. पुन्हा एकदा तो चांगला मिक्स करून घेणार आहे. उरलेला सर्व घाटाही मी ह्या बॅटरमध्ये टाकून घेणार आहे. हे ज्वारीचे धिरडे शक्यतोवर थंडीच्या दिवसात करतात आणि खायला खूप छान आंबट गोड चव, कारण याच्यामध्ये गूळ पण ॲड असतो आणि मुळातच आंबल्यामुळे याला छान असा नॅचरल आंबटपणा येतो, त्याच्यामुळे खायला खूप चविष्ट असतात. तुम्ही नक्की करून बघा. करायला थोडंसं मेहनतीचं आहे, पण जे कोणी नवीन असतील त्यांनी अर्धा किलो ज्वारीचे केले तरी चालतील, पण करून बघावेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला काही मसाले ॲड करायचे, ते म्हणजे मिरची, लसण, मीठ आणि जिरे. ह्याचं मी एक मिक्सचर करून घेईल आणि तेच मिक्सचर म्हणजेच वाटण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून छानपैकी त्याची बारीक पेस्ट बनवून हे बॅटर मी ह्या बॅटरमध्ये टाकणार आहे ज्वारीच्या, जेणेकरून हे थोडीशी थोडी नॉर्मल तिखट चव आणि जिरा लसणाची चवही याला छान लागते. हे टाकल्यामुळे ते धिरडे थोडेसे तिखट आणि छान लागतात. त्याच्यामुळे नक्की जिरं, लसण, मिरची आणि मीठ हे ह्या बॅटरमध्ये नक्की टाका. छान ढवळत राहायचं आणि ढवळत राहिल्यानंतर ह्याच्यातल्या तो जो गरम घाटा टाकलेला होता त्याच्यामुळे ह्याच्यातल्याही गुठळ्या निघायला मदत होते. आणि आता आपण मगाशी जे वाटण बनवलं ते वाटण आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चांगलं हलवणार आहोत. आणि चवीनुसार मीठही मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्यामध्ये आपण अजून मीठ ॲड करावं चवीनुसार, तर ते तुम्ही करू शकता. हे छानपैकी एकत्र आता मी ढवळून घेतलेलं आहे, एकजीव केलेला आहे. बराच वेळ ढवळत राहावं आणि जेवढं बॅटर मला आता करायचं होतं रेडी, मी तेवढ्या बॅटरमध्ये हा वाटण टाकलेला आहे. बाकीचं बॅटर तुम्ही शिल्लक पण ठेवू शकतात, पण मी कमी प्रमाणात केलेलं होतं त्याच्यामुळे मी सगळ्या बॅटरमध्ये मिरचीचा तो मसाला टाकलेला आहे. तुम्ही याचे दोन भाग करून वेगवेगळं करू शकतात. जेवढं तुम्हाला लागते तेवढ्या याच्यामध्ये तुम्ही टाका, जेवढं नाही लागत आहे तेवढं फ्रीजमध्ये शिल्लक ठेवा.
ह्या अशा प्रकारे ज्वारीचे धिरडे मी बिडाच्या तव्यावर काढलेले आहेत. मध्ये थोडासा गूळही पसरवून घेतलेला आहे आणि हे खाण्यासाठी सर्व केलेलं आहे. आता हे काढावेत कसे, तर बिडाच्या तव्यावर मी तेलाच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. थोडासा कांदा वापरलेला आहे मी इथं कापून आणि तो कांदा तेलामध्ये बुडवून बुडवून त्याला सर्व तव्यावर पसरवून घेतलेला आहे. आणि आता याच्यावर आपण ते बॅटर टाकणार आहोत. त्याच्यामुळे हे बॅटर व्यवस्थित पसरलं जातं आणि आपला हा जो धिरडा आहे तो चिकटत नाही. छान ते हळूवार पसरून घ्यावं, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, जेणेकरून आपले धिरडे तुटणार पण नाही. खूप बारीकही नाही करू शकत, कारण मुळातच ज्वारीचे असल्यामुळे यांना थोडासा जाडपण जाडसरपणा असणारच आहे. छान एक बाजू होऊ द्यावी आणि शक्यतोवर जर तुम्हाला वाटलं तर एक बाजू झाकून एक दीड ते दोन मिनटासाठी होऊ द्यावी. त्याच्यानंतर हे असे होतात, पलटून घ्यावेत. छान झाकून मी आता यांना पलटून दाखवत आहे. पलटवत असताना देखील काळजी घ्या, त्यांना छान कोरून सर्व बाजूने कोरून घ्यावेत आणि मगच त्यांना पलटी करावेत. खूप छान होतात हे धिरडे. पण ह्या धिरड्यांचं एक वैशिष्ट्य की तुम्ही गरम खाल तेवढेच तुमच्यासाठी ते चांगले असतील, ते चवीलाही छान लागतात. तुम्ही बघू शकता धिरडं मी पलटवून दाखवलेलं आहे, त्याला छान रंगही आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण त्याच्या दोनही बाजू छानपैकी शेकून घ्यायचे आहेत छानपैकी तेलामध्ये. आजूबाजू तेल टाकल्यामुळे ते चिकटत नाही, छान होते. थोडीशी वेळ खाऊ प्रोसिजर आहे, पण चवीचे खाणार त्याला कोण देणार असा काहीसा प्रकार आहे. मला मुळात हे धिरडे खूप आवडतात आणि आई बनवायची लहानपणी, त्याच्यामुळे असं वाटायचं की अरे आपण कधीपर्यंत आता आईलाच त्रास द्यावा, म्हणून हे मी स्वतःही शिकून घेतलेले आहेत. आणि मुळात ते पहिल्यांदाच केल्यावर मला छान जमले. जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाले मी हे थंडीच्या दिवसात आवर्जून बनवते. मेथीसुद्धा टाकल्यामुळे मेथीचाही छान याच्यामध्ये फ्लेवर उतरतो. तुम्ही कांद्याच्या साहाय्याने याच्यावर तेल लावून छानपैकी ते पसरवून शेकून शेवटी ज्यावेळेस आपण ते काढतो तेव्हा त्याच्यामध्ये गूळ टाकायचा असतो. जेवढं जास्त तुम्ही ते तेलामध्ये शेकता तेवढी त्याची ती चव छान लागते. बिळाचा तावा नसेल तर तुम्ही साध्या आपल्या नॉनस्टिक पॅनवरसुद्धा हे धिरडे काढू शकता. असं काही नाही का भिड्याचाच तावा हवा.
ज्यावेळेस तुम्ही हे शेकत असता त्यावेळेस मात्र वेळ द्या, स भराभर घाई करून पलटवू नका, नाही तर तुमचे धिरडे तुटतील. बघू शकता तुम्ही मागून आणि पुढून खूप सुंदर पद्धतीने हा धिरडा भाजला गेलेला आहे. आणि सर्व करण्यासाठी आता मी मध्यभागी याच्या गूळ घालत आहे. मध्यभागी गूळ घातल्यानंतर आपण ह्या धिरड्याला दोन्ही बाजू फोल्ड करणार आहे आणि मग जो आतला जो गूळ असतो तो आपसूक मेल्ट होतो आणि मग ती ज्वारी आणि तो गरम गरम गूळ आणि ते सगळं एकजीव होतं. खायलाच तितकं सुंदर लागतं. धन्यवाद.